शिरपूर तालुक्यात बनावट दारू निर्मितीचे दोन मिनी कारखाने उद्ध्वस्त, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त, चार संशयितांना केली अटक. हाडाखेड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. शिरपूर तालुक्यातील बोराडीसह उमर्दा येथे स्पिरिटपासून बनावट देशी दारू तयार करणारे दोन मिनी कारखाने उद्ध्वस्त करून आठ लाख ब्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीची बनावट दारू दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्यासह मुद्देमाल जप्त करीत चार जणांना अटक केल्याची कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हाडाखेड येथील पथकाने बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केली आहे. एकाच दिवसात बनावट दारू तयार करणारे दोन मिनी कारखाने उद्ध्वस्त केल्याने तालुक्यात किती मोठ्या प्रमाणावर बनावट दारू तयार होते हे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईवरून स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे तालुक्यातील प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नऊ वर्षे आणि नाताळच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात तालुक्यातील बोराडी आणि उमर्दा गावात बनावट मद्याची निर्मिती, पॅकिंग आणि सीलिंग केली जात असल्याची गोपनीय माहिती हाडाखेड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून उमर्दा येथे रामसिंह मोर्या पावरा यांच्या घरावर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास छापा टाकला असता चार हजार पाचशे सीलबंद बाटल्या, शंभर लिटर देशी दारूचा तयार ब्लेंड, दोन सीलिंग मशीन, एक चारचाकी वाहन असा सात लाख ब्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तिघांना अटक केली. तर त्याच दिवशी दुपारनंतर बोराडी येथे पथकाने कारवाई केली. त्यात देशी दारूचा तयार ब्लेंड, सीलिंग मशीन असा एक लाख दहा हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकाला अटक केली आहे.